नमस्कार मंडळी, सातूचे चुरमा लाडू अगदी जुनी पद्धत, पारंपरिक राजवाडीपासून चालत आलेली. तसे हे लाडू हेल्दी पण आणि खायला तितकेच चवदार. व्हिडिओ थोडा मोठा आहे पण प्रत्येक स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. रेसिपीला आता डायरेक्ट सुरुवातच झाली आहे. 4 क्यूब घेतले गुळाचे, हे 300 ग्रॅम क्यूब आहेत. याला अशा प्रकारे किसणीने किसून घ्यायचे किंवा बारीक चिरून घ्या. त्याच्यामध्ये टाकायला सुकामेवा तर पाहिजे, तर मी अक्रोड घेतले 15 ते 20, पिस्ता घेतले 15 ते 20 आणि काजूसुद्धा 15 आहेत आणि बदाम 15 ते 20 आहेत. याला आपण तुपामध्ये सुद्धा तळून घेणार आहे. याला जर का तुम्हाला बारीक चिरून घ्यायचे असेल तर बारीक चिरून घ्या किंवा पावडर करून घालायचे असेल तर पावडर करून घाला. हे मी रेडीमेड पिठाचा वापर करत आहे. बाऊलमध्ये मी अर्धा किलो ऑर्गॅनिक सातूचे पीठ घेतले आहे. या पिठाला चाळायची वगैरे काहीच गरज नाही, स्वच्छ असतात आणि टिकाऊदार असतात. आता याच्यामध्ये 3 चमचे गरम तूप घालून घ्यायचे. शक्यतो तुपाचा वापर करताना साजूक तूप वापरा. आता पीठ आणि तूप सर्व एकत्रित करून घ्यायचे. सर्व तूप पिठाला चांगले लागले पाहिजे अशा प्रकारे चांगले मिक्स करून घ्यायचे. बघा, अशी मुटकुळी झाली पाहिजे म्हणजे परफेक्ट पीठ झाले. पीठ भिजवताना जसे पाणी लागेल तसे पीठ मळून घ्यायचे. पाणी टाकताना भसाभस पाणी न टाकता हातावर पाणी घेऊन मी दाखवते तसे त्याप्रमाणे पीठ मळून घ्या. जसे आपण पुऱ्या करताना पीठ मळतो ना, अगदी तसेच आणि तेवढेच घट्ट पीठ मळून घ्यायचे. चपातीसारखे सैल पीठ नाही मळायचे. आता हा पिठाचा गोळा एकत्रित करून घेतल्यावर तुम्हाला आता दाखवते. दोन्ही हातामध्ये थोडे थोडे पिठाचे गोळे घेऊन असे मुटकुळे करून घ्यायचे. सर्व मुटकुळे बनवून झाले. आता याला आपण तुपामध्ये तळायला घेऊया. आणि हां, हे तुपातच तळायचे आहे, साजूक तुपामध्ये, तेलामध्ये नाही तळत. आता इथे मी 300 ग्रॅम तूप घालून घेतले कढईमध्ये. गॅस पेटवून गॅसची फ्लेम मोठी करून घ्यायची आणि एकदा का तूप गरम झाले का मग त्याच्यामध्ये एक एक करून सातूची मुटकुळे तुपामध्ये सोडून द्यायचे. गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडी कमी ठेवायची. हे मुटकुळे तळत असताना एक काळजी घ्यायची, वरतून भरपूर लाल आणि पोटामध्ये कच्चे असे न ठेवता त्याला व्यवस्थित पूर्णपणे शिजवून घ्यायचे, म्हणजे तळून घ्यायचे. तळून झाल्यावर बघा असा रंग आला पाहिजे, लाल रंगाचा. ते जळालेले नाही आहेत आणि आता हे पोटात सुद्धा चांगले शिजवून झाले. तर अशा प्रकारे मुटकुळे तळून घ्यायचे. तुम्ही जर का हलक्या रंगाचे तळून घेतले, पोटात शिजवून नाही दिले तर लाडू कच्चे राहतील. शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये सुकामेवा घालून तळून घ्यायचा. तूप चांगले गरम असल्यामुळे जास्त न तळता लगेच गॅस बंद करून टाकायचा आणि ताबडतोब त्याला लगेच तुपाच्या बाहेर काढून प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तुपात जर तसेच ठेवले तर जळून जातील. आता याला थोडे थंड केल्यानंतर मिक्सर जारमध्ये घालून सरसरीत पावडर करून घेणार आहे. तळून घेतलेले सातूचे मुटकुळे असे हाताने तोडून बघायचे, लगेच तुटतात. सर्व मुटकुळे हाताने पहिले असे चुरा करून घ्यायचा, नंतर त्याला मिक्सर जारमध्ये घालून वाटून घ्यायचे आहे. ते रवाळ होईल. आता त्याच्यातला अर्धा भाग मिक्सर जारमध्ये घालून घेते आणि अर्धा भाग नंतर वाटून घेणार आहे. आणि हे लगेच बारीक होते. वाटून घेतलेले पीठ आता मोठ्या बाऊलमध्ये किंवा मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचे. शिल्लक राहिलेले ते सुद्धा आता आपण वाटून घेणार आहे. या प्रकारचे लाडू बनवायला फक्त 30 मिनिटे लागतात, जास्त वेळ नाही लागत. बाऊलमध्ये सर्व पीठ आल्यानंतर कुठे गुठळी आहे का ते चेक करायचे, कशातही गुठळी नाही आणि असा मुटकुळा करून बघायचा. असा मुटकुळा होत असेल तर लाडू सहज वळतील. आता याच्यामध्ये तूप घालायचे आहे. तर कढईमध्ये मी एक पळी गरम तूप घालून घेतले. जे शिल्लक राहिलेले तूप होते ना तेच तूप मी घालून घेतले आणि पूर्ण गूळ किसलेला घालून घेतला कढईमध्ये. गॅसची फ्लेम मंद करून फक्त गूळ वितळेपर्यंत पाक करायचा आहे. जास्त त्याला उकळी नाही आणायची आणि जास्त गूळ गरमसुद्धा नाही करायचा. गूळ वितळून झाल्यावरही जास्त वेळ जर गुळाचा पाक आपण गॅसवर ठेवला तर लाडू कडक होतात. तेव्हा गूळ वितळेपर्यंतच गॅस चालू ठेवायचा आहे. आता पाक आपला गुळाचा तयार झाला. आता गॅस मी बंद करून टाकते. पाक गरम असतानाच लगेच पिठामध्ये घालून घ्यायचा.
तर ही क्रिया करताना जरा झटपट करायची. आता डायरेक्ट हात न घालता कलथ्याने गूळ पूर्णपणे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. चांगला कलथा बुडाला घालून चांगल्या प्रकारे खालीवर करून त्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मी गुळाचा पाक करायच्या अगोदर ड्रायफ्रूटची पावडर घालायला विसरले, ती आता घालून घेते. तुम्ही माझ्यासारखी चूक करू नका, पाक घालायच्या अगोदर ड्रायफ्रूट्स घालून घ्या. आता सर्व साहित्य एकत्र आले. आता पुन्हा एकदा याला चांगले मिक्स करून घ्यायचे, खालीवर करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अजूनही बघा बुडाला पीठ अजून सुकेच आहे, म्हणून जरा थोडा वेळ लागतो, पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता कलथा बाजूला ठेवून देऊया आणि दोन्ही हाताने सर्व एकजीव करून एकत्रित करून घ्यायचे. थोडासा हात लागला की फरकच पडतो. आता आपण लाडू वळायला घ्यायचे आहेत. कुठल्याही ऋतूमध्ये अशा प्रकारचे जर तुम्ही लाडू बनवले तर मुलांना डब्यात देता येतात. एखादा लाडू देऊन कपभर दूध पाजून मुलांना शाळेत पाठवता येते किंवा हलकीशी भूक भागविण्यासाठी एखादा लाडू खाल्ला तरी आपले काम होते. लहान मुलांसाठीच काय, मोठ्या माणसांसाठी सुद्धा पौष्टिक आहे. एखादं लहान मूल कमजोर असेल किंवा वजन वाढत नसेल, तुम्हाला जर का सातूचे पीठ कसे तयार करायचे तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर मला कमेंट्स करून सांगा. मी नक्की तुम्हाला त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते तो व्हिडिओ आपण नक्की बनवूया. तुम्हाला जर का हे लाडू गुळामध्ये करायचे नसतील तर साखरेच्या पाकात करा. एक लाडू तुम्हाला मी फोडून दाखवते. इतका लुसलुसीत लाडू झाला आहे. आणि पिठाचे मुटकुळे न बनवता न तळता तसे जर करायचे नसेल तर पीठ आपण जसे बेसनाच्या लाडूसाठी पीठ भाजतो तसे पीठ तुपामध्ये चांगले भाजून घ्यायचे, तसा प्रकार केला तरी चालेल. जर का अशा प्रकारे तुम्हाला लाडू बनवायचे असतील तर लवकर होतात आणि तूपसुद्धा जास्त घेत नाही. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. कमेंटमध्ये मला सांगा, तुम्ही गूळ घालून लाडू बनवणार की साखर घालून. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.